नमस्कार. चकित झालात ना अशा सुंदर काटेरी खुसखुशीत चकल्या पाहून? हो हो, पण त्या आहेत ग्लुटेन फ्री, पौष्टिक, पचायला हलक्या अशा ज्वारीच्या पिठाच्या, करायला सोप्या, पटकन होणाऱ्या. चला तर एक छोटं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. गॅस चालू करते आहे आणि पातेलं गॅसवर ठेवते आहे. थोडं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातले, हिंग, लाल तिखट घातलेलं आहे, धनेजिरे पूड घातलेली आहे, ओवा चोळून घेतलेला आणि घातला आहे, पांढरे तीळ घातलेले आहेत. पाणी उकळल्यावर त्याच्यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप घालते आहे. पाणी चमच्यानं ढवळून घेते आहे. पाणी उकळलेलं आहे चांगलं, त्याच्यामध्ये मी आता ज्वारीचं पीठ हळूहळू घालते आहे. ज्वारीचं पीठ थोडंसं विसविशीत असतं, चिकटपणा कमी असतो, म्हणून त्याच्यामध्ये मी एक चमचा बेसन पीठ आणि दोन चमचे गव्हाचं पीठ घालते आहे. हे दोन्ही ऑप्शनल आहेत. पीठ सगळं मी ढवळून घेते आहे. वर खाली करून मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ सगळं आपलं पाण्यामध्ये छान एकजीव होईल. आता मी गॅस बंद केला आहे आणि उकडीवर झाकण ठेवले आहे आणि पाच ते दहा मिनटं मी थांबून घेणार आहे. दहा मिनटं झालेली आहेत. उकड मी एका पसरट भांड्यामध्ये काढून घेते आहे. तुम्ही परातीत काढून घेतलं तरी चालेल. आणि चमच्याच्या साहाय्यानं मी उकड सारखी करून घेते आहे. गरम आहे सगळं, म्हणजे आपलं तूप आणखीन घातलेले जिन्नस सगळे ज्वारीच्या पिठाला लागतील. पीठ चोळून घेतल्यानंतर मी गरम पाणी थोडं थोडं घालून पीठ भिजून घेते, गोळा तयार करते आहे. उकड मळून घेते आहे. पाणी थोडं थोडंच घालायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे.
एक पाच मिनटं पीठ झाकून ठेवलेलं आहे. पाच मिनिटांनंतर मी त्यातला एक गोळा काढून घेतलेला आहे. हे पीठ मळून घेण्याच्या आधी मी गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. गरम पाण्याच्या साहाय्यानं हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ जेवढं तुम्ही छान मळाल तेवढी आपली chakali खुसखुशीत आणि काटेरी होणार आहे. पीठ छान मळून घ्यायचं आहे, एकदम घट्ट ठेवायचं नाही आहे. आता सोऱ्यामध्ये म्हणजे chakali पात्रामध्ये मी हे मळून घेतलेलं पीठ घालते आहे आणि बटर पेपरवर चकल्या घालून घेते आहे. इथं मी मध्यम आकाराच्या चकल्या घालून घेणार आहे. तेल कडकडीत तापलेलं असलं पाहिजे आहे. त्याच्यामध्ये थोडीशी चकलीचा तुकडा घालून तेल तापलेलं आहे ना हे बघायचं आहे. इथे मी दोन चकल्या सोडलेल्या आहेत. चकल्यांचे बुडबुडे कमी होईस तोपर्यंत आपण त्यांना हात लावायचा नाही आहे. थोड्याशा मध्यम आचेवर चकल्या तळून घ्यायच्या आहेत. आपल्या चकल्या अजिबात तेलात विरघळत नाही आहेत. इथं भाजण्याचं पीठ नाही आहे, त्यामुळं चकल्या अतिशय चांगल्या पद्धतीनं तळून घ्यायच्या आहेत. chakali वर खाली करून थोडीशी लालसर रंगावर तळून घ्यायची आहे. हे बघा, आपली chakali अतिशय काटेरी आणि रंग पण सुंदर आलेला आहे. पहिल्यांदा दोनच चकल्या टाका, नंतरच्या घाण्यामध्ये तुम्ही जास्त चकल्या टाकू शकता. इथे मी अजून दोन चकल्या टाकून घेते आहे आणि तळून घेते आहे. व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ह्या चकल्या तुम्ही करून बघा आणि तुमचे अभिप्राय नक्की कळवा. ह्या पण दोन चकल्या आता मी उलटवून घेते आहे.
तुम्ही चकल्या जेवढ्या खमंग आणि खरपूस भाजून घ्याल तेवढी chakali सुंदर होणार आहे. जिभेवर रेंगाळणारी, विरघळणारी, अप्रतिम चवीची, खुसखुशीत आणि नळी पडलेली अशी chakali आपली झालेली आहे. ही chakali तुम्ही चहाबरोबर किंवा दहीबरोबर, लोण्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. चकल्या तळून झालेल्या आहेत. खूप सुंदर रंग आलेला आहे. अशा रीतीनं अप्रतिम चवीची काटेरी, खुसखुशीत आणि मुख्य म्हणजे आपल्या आरोग्याला फायदेशीर अशी chakali तयार झालेली आहे. तुम्ही नक्कीच करून बघा. बघा किती सुंदर दिसते आहे. वरती एक मी कडबोळी केलेली आहे. परत परत भेटणारच आहोत. धन्यवाद.